राम आला की रावण येतो राम आला की रावण येतो तेव्हा एकच रावण होता आज आपल्याला गेला पंचवीस तीस वर्षात जागोजाग रावणच रावण दिसत आहेत दिल्लीत जा रावण महाराष्ट्रात रावण नाशिकमध्ये रावण किती रावण पण एक लक्षात घ्या आपल्याला असं वाट आजचा रावण अजिंक्य आहे नाही तो रावणसुद्धा अजिंक्य नव्हता तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता त्या रावणाला बालीनं सुद्धा हरवलं होतं बाली माकड वानर होता त्या वानराला शेषबाहून हरवलं होतं बालीने तर रावणाला आपल्या बगलेत त्याचं मुंडक पकडून त्याची धिंड काढली होती आणि किल्ल्यावर त्याला आपटून मारण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यामुळे रावण अजिंक्य नव्हता हे डोक्यातून काढा की रावण अजिंक्य आहे सध्याचा अजिबात नाही विजे आपला आहे आपण जिंकणार ना, हे नाशिकमधलं मी सांगलेलं सत्य आहे आणि ते सत्य होणार आहे कारण मी रामभक्त आहे